मित्रांनो, मी बाळू चौधरी, BH Bharat Bhramanti या यूट्यूबमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आमच्या गावामध्ये आज ह्या वांगणमधच्या आजीबाई सगळ्या इथं आहेत. तुम्हाला कोणी तरुण दिसणार नाही, सगळ्या आजीबाई आहेत. आणि जुनी म्हातारी आजीचं वय जवळजवळ 80 ते 85 वर्षाचं आहे आणि त्या मानाने ह्या थोड्याशा कमी आहेत. तर आमच्या गावामध्ये हे जे वाद्य आहे, एक डेरा हा त्यांनी आणलेला आहे. हा साधारणतः दसऱ्यानंतर किती दिवस चालतो आजी हा?
11 दिवस.
11 दिवस दसऱ्यानंतर.
11 दिवस आणि 12 दिवशी पुंजन करायला.
हा, तर आमच्याकडं ह्या भागामध्ये सुरगाण्याच्या पश्चिम भागामध्ये साधारण 10-12 दिवस हा डेऱ्याचं गाणं चालतंय. ह्या गावाहून त्या गावाला जातात. आता ह्या वांगणहून आमच्या आमद्याला आल्यात, इथून त्याच्यानंतर वाघाडीला जातील किंवा मग दुधवळेला जातील, बेंडवळेला जातील.
आल्या जातील जातील असा
अशा प्रकारे हे गाणं करायचं आणि त्या ठिकाणी काय देतील ते गावातील मंडळी, भात देऊ, नागली देऊ, तांदूळ देऊ, पैसे देऊ, काही देतील ते घ्यायचं आणि अशा प्रकारे गाव दर ह्या गावाहून त्या गावाला जातात.
असा काही ते बघ, काही ते
आता हा डेरा जो आहे, ही आजी आहे म्हणून हा डेरा आहे. त्याच्यानंतर आहेत वारसदार, हे चालवाल ना तुम्ही? हा, तर नाही, तर मी ते नंतर विचारेल काय करायचं आहे ते नंतर पाहू.
काठे झाड आता मुलाचा पाया पडून मग जावा. हां,
तर आता आपली ही पुढची पिढी म्हणजे चालू लहानले आहेत, आज 10, 12, 15 वर्षाची आहेत ही मुलं. यांनी आजपर्यंत तुम्ही पाहिला होता का डेरा? मोठ्यान बोला, डेरा पाहिला होता का? नाही. तर बघा, हा डेरा आहे, हा मातीचा आहे आणि हा दसऱ्यापासून वाघबारशीपर्यंत, वाघबारशीच्या दिवशी याचं पुंजन होतं आणि त्या दिवसापासून गाणं थांबवलं जातं.
थांबवलं जात.
तर अशा प्रकारे हा डेरा आहे आणि हे डेऱ्याचं असं गाणं तुम्ही ऐकलं. आता एक नवीन झालं, अजून एक गाणं सांगतील त्या. आणि ह्या आजींकडून तो आपली आदिवासींची परंपरा आपण पाहूया आपल्या पुढच्या पिढीसाठी. खास आपण हा कार्यक्रम यूट्यूबला टाकणार आहे. यूट्यूबला तुम्हाला मोबाईलवर दिसेल.
अरे मारत्या बळ रे,
अरे मारत्या बळ रे,
अरे मारत्या बळ रे,
अरे मारत्या बळ रे,
तुझे अंगणी काय आहे,
अंगणी काय आहे,
आहे नवा का जाव,
आहे नवा का जाव,
आहे नवा का जाव,
तुझे
समोर काय आहे,
समोर काय आहे,
आहे धवळा नंदव,
धवळा नंदव,
आहे धवळा
आहे जवळ आनंद.
तुझे संभुर काय आहे?
सबुर काय आहे?
तुझे संभुर काय आहे?
सबुर काय आहे?
आहे ईश्वर पेंडीवर,
ईश्वर पेंडीवर,
आहे ईश्वर पेंडीवर.
ईश्वर पेंडीवर.
तुला जामीन कोण आहे?
जामीन कोण आहे?
तुला जामीन कोण आहे?
जामीन कोण आहे?
आहे जंबुका माळीवर,
आहे जंबुका माळीवर,
आहे जंबुका माळीवर.
आहे जंबुका माळीवर.
तुला जामीन कोण आहे?
जामीन कोण आहे?
तुला जामीन कोण आहे?
जामीन कोण आहे?
आहे भवानी मातावर,
आहे भवानी मातावर,
आहे भवानी मातावर.
आहे भवानी मातावर.
तुझे आगड काय आहे?
गड काय आहे?
तुझे आगड काय आहे?
गड काय आहे?
आहे गणपती बाळव,
आहे गणपती बाळ,
आहे गणपती बाळव.
आहे गणपती बाळ.
तुझे पायर काय आहे?
पायर काय आहे?
तुझे पायर काय आहे?
पायर काय आहे?
आहे राज का मोजव,
आहे राजका मोजव,
आहे राज का मोजव.
आहे राजका मोजव.
तुझे ढोपरी काय आहे?
तुझ्या डोपरी काय आहे?
तुझे ढोपरी काय आहे?
तुझ्या डोपरी काय आहे?
आहे चांदीचं तोडव,
आहे चांदीचं तोडव,
आहे चांदीचं तोडव.
आहे चांदीचं तोडव.
तुझे मांडेल काय आहे?
तुझे मांड्याल काय आहे?
तुझे मांडेल काय आहे?
तुझे मांड्याल काय आहे?
आहे केवाळ्या धोत्रावर,
आहे केवाळ्या धोत्राव,
आहे केवाळ्या धोत्रावर.
आहे केवाळ्या धोत्राव.
तुझे कंबरी काय आहे?
तुझे कंबरी काय आहे?
तुझे कंबरी काय आहे?
तुझे कंबरी काय आहे?
आहे घागर माळव,
आहे घागर माळव,
आहे घागर माळव.
आहे घागर माळव.
तुझे हातीर काय आहे?
तुझ्या तीर काय आहे?
तुझे हातीर काय आहे?
तुझ्या तीर काय आहे?
आहे नेता त्या सड्यावर,
आहेत नेताच्या सड्यावर,
आहे नेताच्या सड्यावर.
आहेत नेताच्या सड्यावर.
तुझे हातावर काय आहे?
तुझ्या हातावर काय आहे?
तुझे हातावर काय आहे?
तुझ्या हातावर काय आहे?
आहे दूरण्या गिरव,
गिरव,
आहे दूरण्या गिरव.
गिरव,
तुझे बोटीर काय आहे?
बोटीर काय आहे?
तुझे बोटीर काय आहे?
बोटीर काय आहे?
आहे सोन्याची मुदर खाव,
सोन्याची मुरखाव.
आहे सोन्याची मुदर खाव आहे.
खांदावर काय आहे?
तुझे खांद्यावर काय आहे?
खांदावर काय आहे?
जंबुमाळ्याचा गोदाव,
माळ्याचा गदाव,
जंबुमाळ्याचा गोदाव.
माळ्याचा गदाव.
तुझे गळ्यात काय आहे?
या गळ्यात काय आहे?
तुझे गळ्यात काय आहे?
या गळ्यात काय आहे?
आहे रुपयाचा गेटव,
आहे रुपयाचा गेठाव,
आहे रुपयाचा गेटव.
आहे रुपयाचा गेठाव.
तुझे मुखीर काय आहे?
मुखीर काय आहे?
तुझे मुखीर काय आहे?
मुखीर काय आहे?
आहे नागवली पानव,
आहे नागवली पानव,
आहे नागवली पानव.
आहे नागवली पानव.
तुझे नाकात काय आहे?
नाकात काय आहे?
आहे वजराटी.
अजय, तुझं नाव सांग.
हा, ढवळे,
धवळी, पुरा नाव सांग ना.
ढवळे किसन गुंबाडे, गुंबाडे, वांगणची राहणार,
धवळी किसन गुंबाडे आणि वांगणची राहणारी. वांगण म्हणजे तुम्ही जर बघाल तर आमच्या एकदम सुरगाण्याच्या म्हणजे शेवटी साधारण गुजरात बाउंड्रीला हे गाव आहे. त्या गावामध्ये हे आजी आणि त्याच्या जोडीदारनी वांगणच्याच आहेत.
वांगणच्या.
आमच्या गावात हा डेरा घेऊन आलेले आहे. याला डेरा म्हणतात. आता ह्या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर ह्या डेऱ्यावर, ह्या घागरीवर वेगवेगळ्या प्रकारची नक्षी आहे. आजी, काय काय नक्षी काढले ही सांग बरं.
तर दुसऱ्याच पण ती मी लिहात पण मला दिसत नाही ना.
हा, पण काय काय काढत यात बुवा?
पण वाघदेव, नागदेव आणि धामणदेव, बामणदेव, साते आसरा, पाचीदेव आणि सूर्यदेव, दर्यादेव,
हा, ह्या सगळ्या त्याची ही कशाने काढले? शेंद्राणी का?
चंद्राने, चंद्राने
हा, शेंद्राणी नक्षी काढलेली आहे. जे चित्र आहेत ते सगळे वाघदेव, नागदेव आमचे जे जंगलामध्ये जे आहेत जिवंत नाही का, ते नागदेव, वाघदेव वगैरे यांची चित्र आहेत.
चित्र आहे जिवंत.
आता ही घागर साधारण किती वर्षापासून तुमच्याकडे आहे?
मस्त वर्षां झाले.
तरी पण 5 वर्ष झाली, बरोबर.
5 वर्षां झाले. 5 वर्षां.
आणि यदा कदाचित फुटली तर मग
तर मग दुसरी तरी.
मग दुसरी
दुसरी घ्यायची. हां, आहे आहे, म्हणजे ती जुनी असेल नाही का?
घरी आहे.
हां, तर याच्यावर ही सगळी नक्षी काढली. त्याच्यानंतर आता हा डेरा तयार करताना मला आजी सांग, काय काय याच्यात मध्ये काय काय करायला लागतं, काय काय टाकायला लागतं?
काय काय काही नाही, आपले माया जाणून जर कोणीही बुवा दक्षिण दिला तर त्याच्यात मग पैसा
नाही नाही,
तसं नाही, तसं नाही.
हा ना.
ते डेरेन बा काय टाकाय.
ते काय टाकाय म्हणजे 2 दाणं धाना मागून आणि 2-3 रुपये.
हां, धाना, हां, 2-3 रुपये
आणि असा जरी का माझा राहिला तर आवाज देणार नाही, आवाज देणार नाही.
देणार नाही. मग त्याच्यात खारीक सोपारी काही ती नाही लागत.
ते होडा नाही लागत, होडा नाही लागत.
हां हां,
तांदळाचं दाणे.
हां, होडा.
एवढाच. म्हणजे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धतीने त्याची हा डेरा तयार केला जातो.
हां, आता तुमच्या शब्दाच्या आड मी येतोय. आता वाघदेव बसवाय, आता कोणीही सोपारी लागेलच.
हां हां
वाघदेव बसवाय 3 जागा मी बसवला वाघदेव.
हां, वाघदेव, हां, सुळ्याला, उग्याला.
मुरदडलं, सुळ्यालं आणि उग्यालं. ह्या आहे
हां, म्हणजे बसवायला तुम्ही जाताय तिथं.
आम्ही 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 जाणार.
हां, बरं. मग आता ह्या वाघ दिसला का तुला?
मग तो येऊन बसतो वाघ.
हा,
हा, मग मग वाघ येऊन बसतो रात्रीचे.
रात्रीच्या वेळेत. हां
पण जर बायाला मग मी दम देतो, जर पळायचा नाही.
हां, पळायचा नाही.
मग तो वारकरी राहतो, तो वारकऱ्याला वारा येत आहे तरी पण ह्या बाया नाही त्या मग पळत आहे.
हां, आणि त्या ठिकाणी तुम्ही गाणं सांगत आहे रात्रभर, रात्रभर गाणं सांगत आहे.
पण मग तो सांगतो जर पळायचा नाही. हा हा, रात्रीभर वाघाचा करायचा
हां, त्या वाघाचा वर्णन करायचा. हां, त्याचा चेहरा कसा, त्याचे ठिपके कसे, काय ते सगळं वर्णन गाण्यात करायचं.
कसा कसे कसा करायचा.
हां, आणि नंतर सकाळीच मग तो वारकऱ्याच्या अंगात आला का तो कुठं बसणार नेमका?
हा, आला तो तठच, म्हणजे त्याला वारा आला का मग तो वाघदेव घडीव तो मग तोच बसवतो, तोच नेतो, तोच नेतो आहे ठेवतो.
हां, हां, तोच नेतोय, तोच नेतोय. आणि साधारण तिथं बुवा जागा आहे तर त्या ठिकाणी ठेवतोय आणि मग त्याला ते त्याची पूजा अर्चा करून.
ते मग करत आहे, ते करत आहे.
हां, तर आता हे मला सांग आता.
मग ते हे ही मग आता बारशीचे रोज सगळं तसं नेऊन
नाही, मला त्याच्या अगोदर सांग, हे त्याला झेंडूच्या फुलाची माळ आणि हे काय आहे?
फुल आहे, माळ माळ सगळ्या पाना आणि भेंडीच्या दोऱ्या, मोर या पीस.
हां, दोऱ्या, हां, मोरया पीस, बरोबर. सागचा पाना, भेंडीच्या दोऱ्या आणि मोराचं पीस, म्हणजे ते टाकून ते हाताने आजी वाजवून दाखवा, वाजव असा वाजव.
हां, दोरे पीस. वाजव वाजव नाही काय वाजव.
हा, तर त्याला बघा पाणी लावावं लागतंय. पहा, असा आवाज येतो त्याच्यात.
असा आवाज येतो.
हा हा,
रिकामा जर राहिला त्या जर पोटाला नसला रिकामा जर राहिला तर आवाज नाही देणार.
बर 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 बर. म्हणजे ते टाकून ते हाताने आजी वाजवून दाखवा, वाजव असा वाजव.
वाजव वाजव नाही काय वाजव.
हा, तर त्याला बघा पाणी लावावं लागतंय.
पहा, असा आवाज येतो त्याच्यात.
असा आवाज येतो.
हा.
रिकामा जर राहिला, त्या ज्याच्या पोटाला नसला, रिकामा जर राहिला तर आवाज नाही देणार.
हा. बर बर बर, बस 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 बस. आता तुम्ही एक 7-8 दिवस तुम्ही प्रत्येक गावात जाऊन हा डेऱ्याचा गाणं सांगणार.
हो हो.
म्हणजे त्या वाघाचं गाणं सांगावंच लागतंय.
मग तिथं सांगायला लागतात, तिथं नाही टाकाय.
ज्याच्या ज्याच्या घरी हा डेरा आहे किंवा ज्याच्याजवळ गाणं आहे, तर त्यांनी ते वाघाचं वर्णन याच्यातून करतच राहायचं.
हां, करतच.
मग साधारण तो कार्यक्रम झाला, मग तुम्ही बार्शीच्या दिवशी काय करता नेमका ते मला सांगा.
बारशेच्या दिवशी ना हा आता डेरा बारशेवर नेऊन तठ वाघदेवाशी आणि तठ मग नेऊन तठ ते येतो बारशेच्या, मग ते गाणं लावून मग तो वारकरी उठतो.
हां हां हां. मी तठ येईन वाघ बार्शीचे रोज येईन. हां. हं, हं, हां हां
मग कोंबडा जर असला का मग ते वारीतच असा चिवकतो आणि शितळाई दिली का मग ही दाथरा हा सगळा सोडून आणि त्याच्या समोर वाघदेवाशी तठ
हां हां. तर ठेवायचा. म्हणजे त्या दिवशी कोंबडा तुमच्याकडून वाघदेवाला दिया लागत आहे,
हा हा.
दिया लागत आहे, दिया लागत.
बरोबर? एक कोंबडा दिया लागत आहे.
हां, आता आता पैसा उकळशी आता कोंबडा द्यावा अजून.
आणि मग मला हा तर ऐक ना, हा तर मग मला असं सांगायचं आहे, हा आता तुम्ही दिवसभर मागला, मुकामाला घरी जाते, हा मग हाकोट ठेवते, हा
हां, मागला. हा हो हो. वाड्यात.
वाडे.
घरात नाही ठेवायचा, घरात नाही, घरात नाही ठेवायचं.
घरात नाही, घरात नाही, घरात नाही.
आणि घरात ठेवला तर काय होत आहे?
मग तर येईल.
येतो.
तो येतो,
येईल आणि भीती लवला हिंडील खुरपत आणि तठं आरडत आणि तठं काय करशील तू
हा, खुरपत आरडत तू, बरोबर. म्हणून त्याला बाहेर ठेवायचा.
त्याला मग तो चाटून चाटून जातो, याला चाटतो वाघच तो.
बाहेर ठेवला का मग काय करतो तो आला तर? याला चाटतोय ना, चाटतोय म्हणजे हा एक प्रकारे त्याच्यातला आवाज वाघासारखा. तुम्ही जर काढून दाखव आवाज, आवाज पाणी आण, पाणी आण.
रात्री
असा तो पण मारतो ना.
तो पण मारतो,
असा तो पण मारतो ना.
तो पण मारतो ना.
थांबता हो, थांबता. हा हा वाजव.
वाज वाज
हा पहा, त्याच्यासारखाच आवाज येतो.
असाच करत येतो.
हा बरोबर. तर अशा प्रकारे अजय संपवला. तर अजित खूप माहिती दिलीस आणि ही दुर्मिळ वस्तू आहे आपल्याकडं. आता हा मी येईल तुझ्यानंतर अजून ह्या बाईशी आहेत, त्याला गाणं शिकवून दे.
पण आपण येतोच बा, पण याला येतच नाही. तर आता हे माझी भाषे 5 वर्ष हिंडवले, मुखात नाही
हा हा हा. साहेब या हो, काही व्हिडिओमध्ये या ना. आमच्याकडं आताच आमचे गवळी, आमच्याकडं आमचे मित्र गवळी साहेब आलेले आहेत. आता त्यांच्यासाठी एक गाणं तर तुम्हाला गायाच लागेल अजून ना. हां बारीकच नाही नाही पाहिजे
ऐकला हवा आता आनंद.
मी आता आलो, एवढ्यात आलो आता.
हा,
तुम्ही
आता वाघाचा नागाचा आता होऊन गेला, मग आता काय
करा एकदा थोडासा.
जरा कल तू बस.
वागुया दादर असा वागुया दादार,
वागुया दादार,
त्याच्या गोंधुऱ्या कापरीवर,
गोंधुऱ्या कापरीवर,
त्याच्या गोंधुऱ्या कापरीवर,
गोंधुऱ्या कापरीवर,
असा वागुया दादार,
वागुया दादार,
असा वागुया दादार,
वागुया दादार.
गेले हिवळे वनाल,
हिवाळे वनाल,
गेला हिवळे वनाल,
हिवाळे वनाल,
असा वागुया दादार,
वागुया दादार,
वनाव,
बरवड्या वनाव,
त्याची बरवाड्या वनाव,
बरवड्या वनाव,
असा वागुया दादार,
वागुया दादार,
असा वागुया दादार,
वागुया दादार.
गेले कारवे जुगाल,
गेले कारवे जुगाल,
गेले कारवे जुगाल,
गेले कारवे जुगाल.
पंज लावतो मुखाल,
पंज लावतो मुखाल,
पंज लावतो मुखाल,
पंज लावतो मुखाल.
तोई गर्दन्या मारव,
गर्दन्या मारव,
तोई गर्दन्या मारव,
गर्दन्या मारव,
तोई गर्दन्या मारव.
गर्दन्या मारव.
अशी धरात्री आपले,
रात्री आपले,
अशी धरात्री आपले.
रात्री आपले.